गेले 2 वर्ष सातत्यानं परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1 वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात 2024 आणि 25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल जून 2024 या पहिल्या तिमाहीत एकूण 70,795 कोटी रुपयाची गुंतवणूक आली आहे.
दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक 19,059 कोटी, तर तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली 10,788 कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा 9023 कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात 8508 कोटी, सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू 8325 कोटी, सातव्या क्रमांकावरील हरयाणा 5818 कोटी, तर आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश 3070 कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान 311 कोटी या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. थोडक्यात सांगायचं तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही 1,34,959 कोटी रुपये इतकी असून, त्यापैकी 70,795 कोटी अर्थात 52.46% एकट्या महाराष्ट्रात आली आहे. यापूर्वी 2022-23 1,18,422 कोटी कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षाही अधिक. 2023-24 1,25,101 कोटी गुजरातपेक्षा दुपटीहून अधिक आणि गुजरात प्लस कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक. राज्यात 2014 ते 19 या काळात सत्तेत असताना एकूण 3,62,161 कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षात आम्ही 5 वर्षांचं काम करून दाखवू, असं देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितलं होतं. आता 2.25 वर्षात 3,14,318 कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली. दुसऱ्या तिमाहीत आकडेवारी अजून बाकी आहे, असं देखील maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले आहेत. Bureau report, AINews, Mumbai.